यांच्या प्रतिमेस प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. मी डॉक्टर आर टी नरोडे, माजी सिव्हिल सर्जन, सध्या संघटनेचा व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्यरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन दवाखान्याचे आज उद्घाटन पूजनीय भंते काश्यप महाथेरो, महासचिव लोकोत्तर महाबौद्ध विहार चौका व भिक्खूगण यांच्या हस्ते प्रसिद्ध बालरोग तज्ञ डॉक्टर वीणा गायकवाड मॅडम, माजी अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांत थोरात साहेब, माजी अधिष्ठाता डॉक्टर भास्कर खैरे साहेब, विशेष कार्य अधिकारी कर्करोग रुग्णालय डॉक्टर अरविंद गायकवाड साहेब, माजी आरोग्य उप उपसंचालक डॉक्टर लाडीकर साहेब, उपाधिष्ठाता घाटी रुग्णालय डॉक्टर भारत सोनवणे, डॉक्टर कैलास झिने साहेब सर्जन, डॉक्टर हरबडे हरबडे साहेब सुरेश, मानसोपचार तज्ञ तथा व्यसनमुक्ती तज्ञ doctor Vishal Wathore, plastic surgeon doctor Chaitanya Patil, कर्करोग रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, फुले शाहू आंबेडकर मध्ये सर्व सक्रिय सहभागी असणारे डॉक्टर सागर वानखेडे वैद्यकीय अधिकारी, या सर्वांनी मनापासून या सर्वांचे मी मनापासून आभार आभार मानतो. आर्थिक हातभार लावणारे दामा संघटनेचे सर्व वर्किंग कमिटीचे सदस्य डॉक्टर प्रमोद कोकणे, प्रसिद्ध फिजिशियन आहेत या औरंगाबादमधले, यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचे विशेष आभार मानतो. ओपीडीचा सेटअप करण्यासाठी त्यांनी स्वतः बरेचसे सामान या ओपीडी सेटअपसाठी उपलब्ध करून दिले आहे. रात्रंदिवस उभं राहून त्यांनी हे ओपीडी सेटअप तयार केले आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या स्टेजवर भंतेजी बसले बसलेले होते.
राईट लेफ्ट असं कॉमेंट करायचे, तिकडे तिकडे बघतील सगळे.
हो, लय मोठे कॅमेरे झाले, लय कॅमेरे झाले. ओके,
आपण तुम्ही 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 फ्रेमच बसत नाही.
बोल म्हणा ना. रेडी बसले फ्रेम मध्ये. हा, या पाठीमागे फ्रेम मध्ये नाही बसू राहिलं ना. अब तुम कहाँ बीच में आ रहे हो? ओके.
आपल्या अ, अमरप्रीत हॉटेलच्या चौकासमोर आम- आनंद प्लाझा येथे सुरू करण्यात आलेले आहे. आम्ही सर्व आमचे आंबेडकर मेडिकल असोसिए असोसिएशनचे साडेतीनशे डॉक्टर जे तज्ज्ञ आहेत, सुपर तज्ज्ञ आहेत, असे सर्व आम्ही आम्ही आपल्या गरजू अ, रुग्णांना सेवा देण्याची इच्छा आहे. तरी मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण आप आपण आम्हाला आपल्या सेवा करण्याची परवानगी द्यावी व आमची पूर्ण करावी, ही नम्र मी आवाहन आपल्या सर्वांना करतो.
काय काय सेवा देण्यात येणार आहे?
काय काय सुविधा?
सर, इथे प्र प्रथम आम्ही आमची तर इच्छा आहे की येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही दोनशे बेडचं मोठे hospital doctor Ambedkar mission hospital सुरू करण्याची छत्रपती संभाजी आमची इच्छा आहे. पण तत्पुरती एक पहिलं पाऊल म्हणून आम्ही इथे एक ओ पी डी सुरू केलेली आहे. त्या ओ पी डीमध्ये तज्ज्ञ डॉक्टर त्यांना तपासणार आहे, चांगलं त्यांचं सल्ला देणार आहे. तसेच त्याचबरोबर जे रुग्ण आहे ज्यांना खरंच शस्त्रक्रियेची गरज आहे अशा रुग्णांना किंवा ज्यांना कोणाला उप एक चांगले उपचार पाहिजे असेल तर आमचे जे दामाचे असिस्टंट डॉक्टर्स आहेत, जे आमचे मेंबर आहेत, त्यांचे जे स्वतःचे स्वतः हॉस्पिटल आहे, इथे आम्ही त्यांना काही डिस्काउंटमध्ये त्यांचं ऑपरेशन किंवा त्यांचा उपचार आम्ही करणार आहोत.
कोण कोण तज्ज्ञ डॉक्टर यासाठी सेवा देणार आहे?
आमच्या इथे डॉक्टर चैतन्य पाटील जे प्ला प्लास्टिक सर्जन आहेत, डॉक्टर विशाल वाठोरे आहे जे सा कन्सल्टिंग सायकॅट्रिक आहेत, doctor M B M D Gaikwad साहेब जे ऑन्कोलॉजिस्ट आहेत, doctor Narwade sir consulting physician आहेत आणि डॉक्टर भुक्तार सर आहेत, डॉक्टर आनंद भुक्तार आहेत जे युरोलॉजिस्ट आहेत. अशी सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरची आमची पंधरा ते वीस टीम आहे जे आपल्या छत्रपती संघ संभाजीनगरमध्ये ऑलरेडी कार्यरत आहे, लोकांना माहिती आहे, पण पैसे अभावी ते त्या रुग्णात जाऊ शकत नाही. अशा रुग्णांना मी आवाहन करतो की त्यांनी या ओ पी डीमध्ये यावा यावे आणि आम्ही त्यांना स्पेशल डिस्काउंटमध्ये त्यांचं रुग्णसेवा, त्यांचे उपचार आम्ही करून देऊ.
हा दवाखाना चोवीस
डॉक्टर खैरे आणि डॉक्टर चंद्रकांत थोरात साहेब हे सेवानिवृत्त झालेले आहेत, पण घाटीमध्ये मोठे अधिकारी होते, ते पण सेवा देणार आहे.
हो, ते पण सुद्धा सेवा देणार आहे. ते पण त्या आपले जे चंद्रकांत सर आहेत, कन्सल्टिंग ऑर्थोपेडिशियन आहे, त्यांचं स्वतःचं एक मोठं हॉस्पिटल आहे, ते पण आपल्या इथे येऊन काही तास, काही महिन्यातून दिवस आपल्याला देणार आहे. आणखीन आमचं थोडंसं प्लॅन आणखी सुरू आहे.
हप्त्याचे सातही दिवस चालू राहणार का?
सर, चोवीस तास सुरू राहणार?
सर्व समाजातील रुग्ण इथं सेवा घेणार आहे की?
हो हो सर्व सर्व समाजातले जे गरजू आहेत, ज्यांना खरंच पैसे अभावी ट्रीटमेंट मिळत नाही आहे आणि बाहेरच्या महागडे ट्रीटमेंट त्यांना परवडत नाही, अशा रुग्णांसाठी आम्ही खास हे रुग्णालय सुरू केलेलं आहे.
सर, चोवीस तास चालू राहणार आहे?
नाही, सध्या तरी आम्ही सहा महिने एक फक्त ओपीडी सुरू करणार आहे, सकाळी दहा ते एक आणि संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान आमचे तज्ज्ञ डॉक्टर इथे बसतील. जसं रिस्पॉन्स येईल, जसं जसं गरज लागेल तसं आम्ही आमची वेळ पण वाढवू आणि आणखी कुठे आमची शाखा ओपन करायची ते पण आमची कमिटी डिसाईड करेल.
सर, न्यूरोलॉजीचे सध्या स- संभाजीनगरमध्ये कमी डॉक्टर्स आहेत, तर आपल्या इथं कोणते डॉक्टर सेवा देणार आहेत?
आमच्या आमच्या धामाचे एक मेंबर्स आहेत डॉक्टर खरात सर, आकाश खरात सर, हे न्यूरोलॉजिस्ट आहेत. ते त्यांचे स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये पण आमच्या पेशंटचे कमी खर्चामध्ये ते त्यांची ट्रीटमेंट करतील व आम्ही त्यांना ते पण आपल्या इथे येऊन बसणार आहेत, अशी त्यांनी कालच मला गवाही दिली.
Thank you.